तीन दिवसात मित्रांनो five point two two crores gross collection. जेव्हा प्रेडिक्शन व्हिडिओ केला होता मी तेव्हा म्हणलो होतो की पावणे पाच ते पाच, मे बी सव्वा पाच करोडपर्यंत ग्रॉसमध्ये कलेक्शन दिसेल आणि तेच झालं आहे. दशावतार ब्लॉकबस्टर मित्रांनो, हिट नाही, सुपरहिट नाही, ब्लॉकबस्टर. ऐकण्यात तर हे आलं आहे की चार करोड पण नाही आहे बजेट फिल्मचा, चार करोड मॅक्स टू मॅक्स आहे. मी तर ऐकले की तेवढा पण नाही आहे. ही फिल्म जो रेकॉर्ड बनवते, जे करते, आणि एक या आपण यापुढे म्हणलं पाहिजे की मराठी चित्रपट इंडस्ट्री जी आहे, चित्रपटसृष्टी म्हणू आपण, जे सिने इंडस्ट्री म्हणू, ही खूप टॅलेंटेड आहे. आणि आता कंटेंटवाल्या फिल्म्स यायला लागल्या आणि आधी पण यायच्या, पण मध्ये मध्ये काही एक लव्ह स्टोरीज वगैरे, आणि लव्ह स्टोरीज असं नाही की लव्ह स्टोरीज वाईट असतात, पण प्रेझेंटेशन वाईज प्रॉब्लेम यायचा. आज तुम्ही दशावतारचा जो सक्सेस आहे तुम्ही बघा, मराठी चित्रपटाच्या स्क्रीन्स वाढताना कदाचित तुम्हाला पहिल्यांदा दिसत असेल की नाही, आम्हाला आता हिंदी नाही ठेवायचा आहे, मराठी चित्रपट ठेवायचा आहे. म्हणजे थिएटर ओनर्स पण एक पद्धतीने म्हणून म्हणलं कंटेंट मॅटर करतो. जर अशा टाईपचे चित्रपट निघत राहिले, कारण या चित्रपटाचा जर जेव्हा ट्रेलर आला होता ना तेव्हाच वर्ड निघालेला तोंडातून ऑटोमॅटिक मास्टरपीस, आणि चित्रपट बघितल्यानंतर तर कायच बोलू. It's a biggest achievement, outstanding collection, hats off to the whole team, salute आहे सर्वांना. आणि सिरियसली असं वाटतं हा पर्सनल सक्सेस आहे, असं वाटते, म्हणजे माहीत नाही का, but it's like personal success. इतका सुंदर मेसेज, संदेश आणि ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन आहे या चित्रपटाचं, hats off to sir, I think eighty one years, आणि हे dedication I don't know, I mean कोणाकडे असेल, I don't think even की कोणी एवढा विचार पण करेल कधी. फॅन्टॅस्टिक. सव्वा पाच करोड ऑलमोस्ट थ्री डेजमध्ये, it's a breaking record. मी तर म्हणेल it's a blockbuster. आणि मी मला नाही वाटत आहे हा चित्रपट एक दोन वीकवाला आहे, हा एक दोन महिन्यांवाला आहे. Trust me on that. माझं तर इच्छा आहे की हायेस्ट ग्रॉसर बनावी मराठी चित्रपट हा, आणि जो एक दहा वर्षापूर्वी वगैरे एक रेकॉर्ड आहे एका रोमॅन्टिक फिल्मचा, it's not like that की कॉम्पिटिशन, बट हा चित्रपट डिझर्व करतो हायेस्ट ग्रॉसर मराठी फिल्मवाला. Take care.